नमस्कार मित्रांनो, आपण मला ओळखतच असाल. आपलं नवकेसरी वृत्त आणि नवकेसरी न्यूज हे वृत्तपत्र आणि त्याचबरोबर आपला हा नवकेसरी जो चॅनल आहे, आज संपूर्ण महाराष्ट्रभर आपण आम्हाला डोक्यावर घेतलेला आहे. लोकांचे विविध प्रश्न असतील, समस्या असतील आणि त्याचबरोबर आज माझे सहकारी मित्र अभय भीमराव चव्हाण यांची कराडच्या प्रतिनिधीपदी आपण नियुक्ती केलेली आहे. कराड शहरामध्ये विविध समस्या असतील, काही प्रश्न असतील आणि त्याचबरोबर जे काही राजकीय पटल आहे त्याच्या विविध संकलन व्हावं, लोकांच्या ज्या प्रश्न आहेत ते लोकांपर्यंत आमच्यापर्यंत बातम्या पोचाव्या आणि नवकेसरीच्या रूपानं लोकांची जी समाजोपयोगी कामं आहे ती घडावी, ह्यासाठी मी आज त्यांची नियुक्ती करतो आहे. समाजामध्ये त्याचबरोबर समाजामध्ये काही विविध ज्या गोष्टी घडतात आणि त्या घडणाऱ्या गोष्टीवरती कुणीतरी अंकुश ठेवायला पाहिजे आणि असा पत्रकार आज आपणाला ह्या कराड शहरामधून मिळाला आहे. आज मी त्यांची ह्या पदी निवड करतो आहे आणि त्यांना हे कार्ड देतो आहे आणि पुढील त्यांना वाटचालीसाठी, नवकेसरीच्या ज्या वाटचालीसाठी मी त्यांना शुभेच्छा.
नमस्कार, मी अभय चव्हाण, राहणार गोवारे, तालुका कराड. आज माझी नवकेसरी न्यूज, नवकेसरी वृत्तपत्र यांच्या पत्रकार प्रतिनिधी कराड तालुक्यासाठी म्हणून माझी नेमणूक झाली. नवकेसरीचे संपादक सागर पाटील साहेब यांनी आज माझी या पदाकरता निवड केली. प्रथम मी त्यांचं ह्यासाठी आभार व्यक्त करतो. आज पत्रकारिता म्हटलं की एक लोकशाहीचा चौथा स्तंभ त्याला म्हटलं जातं की ज्याच्यामध्ये समाजामधल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी निपक्ष अशी पत्रकारिता आपल्याला अपेक्षित असते. आजपर्यंत अनेक सामाजिक कार्यामध्ये माझा सहभाग राहिलेला आहे, पण आजपासून हा सहभाग मला पत्रकारितेच्या माध्यमातून समाजासमोर जाता येणार आहे. समाजाचे जे काही प्रश्न असतील, समस्या असतील, त्या पूर्णपणे प्रामाणिकपणे मी माझी भूमिका बजावण्याचा प्रयत्न करेन आणि मी यासाठी नवकेसरीचा धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
आणि नक्कीच खरंच की चव्हाण साहेबांनी जो दिलेला जो शब्द आहे की नक्कीच चव्हाण साहेब कराड शहरातील जे काही विविध संकलन असतील, त्याचबरोबर विविध प्रश्न असतील आणि त्या अन्यायकारक जे बाब असेल ते त्यांना नक्कीच वाचा फोडण्याचं काम करतील, हा माझा विश्वास आहे. कॅमेरामॅन स्नेहल पाटील सर, मी रिपोर्टर सागर पाटील, कराड.